महाराष्ट्र राज्य परिवहन कामगार संघटनेने आज पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यभरातील एसटी आगारासमोर आणि विभागीय कार्यालयासमोर निदर्शने आयोजित केली होती बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील एसटी बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावरही कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली या निदर्शनात एसटी कर्मचाऱ्यांनी पगारवाढ महागाई भत्ता भाडेवाढी बदल्या आणि आर्थिक मागण्यांसाठी आंदोलन केले एसटी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता अंमलबजावणी करण्यात यावी जाहीर केलेली पगार वाढ एप्रिल दोन हजार वीस पासून लागू करण्याचे आश्वासन देऊनही ती लागू करण्यात आली नाही खात्यांतर्गत प्रथम बदली अर्जानुसार बदल्या कराव्यात अशी मागणी करण्यात आली या आंदोलनामध्ये अध्यक्ष अमोल राठोड यांचे नेतृत्व शेगाव आगारातील बहुतांशी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती त्यानंतर ही कार्यवाही झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला एम सी एन न्यूज मराठीकरिता आनंद जवनजाळ शेगाव पासून राप कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित मागण्यांकरता आज सेवा आगारामध्ये कामगार संघटनेच्या वतीने निदर्शन आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते वेळोवेळी सरकारकडून तसेच प्रशासनाकडून कामगारांना केराची टोपली दाखवली जाते आमच्या हक्काच्या न्याय असलेल्या मागण्या याची पूर्तता न केल्यामुळे आज सेवा आगारामध्ये निदर्शन आंदोलने मोठ्या संख्येने कामगार एकत्रित उडून आंदोलन करण्यात आले तसेच आमचा जो महागाई भत्त्याचा फरक आहे ज्याची थकबाकी आहे ही शासनाकडे प्रलंबित आहे ती आम्हाला लवकरात लवकर द्यावी या मागणीकरिता हे निदर्शन आंदोलन करण्यात आलेले आहे तसेच जर सरकारने किंवा प्रशासनाने आमच्या या आंदोलनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात हे आंदोलन उग्र रूप धारण करेल तसेच याला कारणीभूत संबंधित प्रशासन व सरकार राहील